तुम्ही जय भिम म्हणता, परत ऐका, तुम्ही जय भिम म्हणता तरीही रामकृष्णहरी म्हणता, असं कसं काय? मित्रांनो, हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न काही पहिल्यांदा विचारलेला नाही. याचं उत्तर मी अगोदर सुद्धा दिलं होतं, परंतु आता अनेक दिवसांचा काळ लोटून गेलेला आहे आणि आता अनेक जणांना ते उत्तर माहीत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ आणि त्यामध्ये काही नवीन माहिती जोडण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, डॉक्टर आह साळुंके विद्रोही तुकाराम या पुस्तकामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका मांडतात. ते म्हणतात की या जगातला जो संघर्ष आहे तो संघर्ष हा शोषक विरुद्ध शोषित असा आहे. एक वर्ग आहे जो शोषण करणारा आहे आणि एक वर्ग आहे ज्याचं शोषण होतं, त्याला शोषित म्हणतात, असा एक वर्ग आहे आणि यांच्यामधला हा संघर्ष आहे. आणि अशा वेळी शोषण करणारा कोण आहे आणि शोषित कोण आहे हे पाहणं गरजेचं असतं. आणि अशा वेळी आपण कोणाच्या बाजूने आहोत हे आपल्याला समजायला हवं. मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, व्यक्ती तितक्या प्रकृती, जितके माणसं असतात तितक्या प्रकारच्या प्रकृती असतात. पुढं जाण्या अगोदर एक महत्त्वाचा विषय सांगतो, तो सुद्धा डॉक्टर आहा साळुंखे यांनीच सांगितलेला आहे. एका घरामध्ये एक पती आणि पत्नी राहतात. पती नास्तिक आहे, पती देवाला मानत नाही आणि पत्नीची देवावर अपार अशी श्रद्धा आहे. आणि मग अशा वेळी त्या पती पत्नीने कसा संसार करायचा? कारण पती आणि पत्नी संसाराची दोन चाके असतात. आता एक चाक जर नास्तिक असेल आणि एक चाक जर आस्तिक असेल, मग पतीने त्याचा विचार पत्नीवर जबरदस्ती लादायचा का? किंवा पत्नीने तिचा विचार पतीवर जबरदस्ती लादायचा का? एकाच घरामध्ये पती आणि पत्नी दोन वेगवेगळ्या विचारांचे एकत्र राहू शकतात हे ज्याला कळतं त्याला विचार स्वातंत्र्य कळतं. पत्नीला जर मंदिरामध्ये जायचं असेल तर पतीचं कर्तव्य आहे की मंदिरापर्यंत, मंदिर जर लांब असेल तर गाडीवर नेऊन पर्यंत सोडायचं. पतीला दर्शन घ्यायचं नसेल तर पतीवर काही कंपल्सरी नाही. अगदी अशा पद्धतीचं विचार स्वातंत्र्य आपल्या महामानवांनी आणि साधू संतांनी सुद्धा जपलेलं आहे. मी अनेक वेळा उदाहरणं दिलेले आहेत की राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्रभू रामचंद्राला मानत होते, परंतु शाहू महाराजांच्या रामाला मानण्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही कोठेही आक्षेप घेतलेला नाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रभू रामचंद्राविषयी किंवा रामायणाविषयी काही आक्षेप वाटला, त्यांनी तो अगदी निर्भीडपणे मांडला. आता या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
एकीकडे राजर्षी छत्रपती शाहू महाराज रामाला मानतात, परंतु शाहू महाराज रामाला मानतात याचं बाबासाहेबांना काहीच वाटत नाही. परंतु एकीकडे त्यांचा रामाबद्दल सुद्धा आक्षेप आहे आणि तो आक्षेप ते अगदी निर्भीडपणे मांडतात. अगदी त्याच पद्धतीने एकीकडे महात्मा फुले निर्मिक ही संकल्पना मांडतात, म्हणजे हे विश्व कोणीतरी निर्माण केलेलं आहे, कोणीतरी या विश्वाला निर्माण करणारा आहे, ही संकल्पना महात्मा फुलेंनी मांडली. आता महात्मा फुलेंना बाबासाहेबांनी गुरु मानलं, परंतु हे मानताना महात्मा फुलेंच्या या गोष्टीला त्यांनी विरोध केलेला नाही. अगदी तिसरं उदाहरण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानत होते. आता हे त्यांचं मूक नायक असेल किंवा वेगवेगळे प्रसंग असतील, वेगवेगळं लिखाण असेल, माझ्यापेक्षा तुम्ही जास्त जाणते आहात, कारण माझ्यापेक्षा तुम्ही बाबासाहेबांना जास्त वाचलेलं आहे. बाबासाहेब तर एवढं म्हटले की गाथा आणि ज्ञानेश्वरी हे दोन ग्रंथ जर सोडले तर संपूर्ण मराठी साहित्य जरी समुद्रात फेकलं तरी मराठी साहित्याचं फारसं नुकसान होणार नाही. म्हणजे संत साहित्याला इतकं महत्त्व बाबासाहेब देतात. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आदर म्हणून मूक नायकवर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे अभंग ब्रीद वाक्य म्हणून वापरतात. परंतु ते Tukaram maharaj कट्टर रामाचे भक्त होते आणि त्यांच्या रामाच्या भक्त असण्याला कधीही बाबासाहेबांनी आक्षेप घेतलेला नाही. मित्रांनो, प्रत्येकाच्या संकल्पना वेगळ्या असू शकतात, प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकतात. तुम्ही त्या विचारांची मांडणी कशी करता आणि तुम्ही कोणत्या बाजूने आहात, शोषण करणाऱ्या बाजूने आहात की शोषित आहात, तुम्ही कर्मकांडाच्या बाजूने आहात, अंधश्रद्धेच्या बाजूने आहात की त्याच्या विरोधामध्ये आहात, तुम्ही अन्याय करणाऱ्याच्या बाजूने आहात की अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारे आहात. आणि आमचा जो राम आहे मित्रांनो, तो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा राम आहे. आमचा जो राम आहे तो मित्रांनो दशरथ जातक कथेमधील राम आहे. आमचा जो राम आहे तो बौद्ध रामायणामधील राम आहे. आमचा जो राम आहे तो वाल्मिकी रामायणामधला सुद्धा राम आहे. जो राम भिल्लिनीचे उष्टे बोरे खातो, जो राम आदिवासी निषाद राजासोबत मैत्री करतो, जो राम आई वडिलांच्या आज्ञेचं पालन करतो, जो राम बहुपत्नीत्व असताना सुद्धा एक पत्नी व्रत धरतो, तो राम, तो राम जो बंधुभावाचं प्रतीक आहे, तो राम जो जातीभेद मानत नाही, वर्णभेद मानत नाही. मित्रांनो, लेखकाने लिहिताना काही चुका केलेल्या असतात आणि या चुकांची आवरणे आपल्याला काढून टाकून तो राम कशा पद्धतीने ॲक्सेप्ट करायचा हे डॉक्टर आहा साळुंके यांनी अत्यंत प्रभावीपणे मांडलेलं आहे. यूट्यूबवर त्यांचा राम आणि कृष्ण समज गैरसमज नावाचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि या सर्व अनुषंगाने मी राम समजून घेतल्यामुळे रामाला मानतो आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तथागत गौतम बुद्धांप्रमाणे आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तथागत गौतम बुद्ध असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांना तुम्ही एका जातीपुरते, धर्मापुरते, देशापुरते मर्यादित करू शकत नाहीत. ते सर्वांचे आहेत, सर्व मानवजातीचे आहेत. आणि त्या आधारे आम्ही अगदी अभिमानाने म्हणतो जय भीम आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या आधाराने म्हणतो रामकृष्ण हरी. हे माझं विचार स्वातंत्र्य आहे. जसं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं विचार स्वातंत्र्य पाळलं, अगदी तसं विचार स्वातंत्र्य पाळण्याचा तुम्हाला सुद्धा अधिकार आहे. हे याचं अगदी साधं सोपं सरळ उदाहरण आहे. मी ज्याला मानतो त्याला मानतो आणि कोणतीही गोष्ट मी कधीही लपवून ठेवत नाही. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.